तर हे बघा, मी गाजर खिसून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून मी बारीक केलेले आहे खूप. त्यानंतर मी तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, इलायची घेतलेली आहे वाटून आणि साखर घेतलेली आहे एक वाटी. तर चला आपण बनवूया. मी एकीकडे दूध गरम पण करायला ठेवलेलं आहे. हे बघा, साय येत आहे याच्यावर. इकडे मी पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये आता आपण गाजर टाकूया. तर मी याच्यामध्ये टाकणार आहे तूप. तर मी हे अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. तर मी हे तुपामध्ये टाकून घेते. हे बघा, मी तुपामध्ये टाकलेलं आहे. लाल लाल कलर होता, हे बघा कसा कलर चेंज झालेला आहे, भगवा कलर आलेला आहे. माझ्या मुलांना पण खूप गाजराचा हलवा आवडतो. कुणा कुणाला गाजराचा हलवा आवडतो ते नक्की कमेंट करून सांगा. तर याला आपण थोडंसं हलवून घेऊया. याच्यामध्ये आपण आता दूध ॲड करूया. मलाईवालं दूध घेतलेलं आहे मी. हे बघा, याच्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे. आता याला आपण शिजवून घेऊया. याच्यामध्ये मी थोडेसे काजू टाकते. हे काजू पण शिजून निघतील याच्यामध्ये. याला आपण 5 मिनिट झाकून ठेवूया. तर आपण बघूया पाणी आटलेलं आहे का. हे बघा, पाणी आटलेलं आहे. दूध आटलेलं आहे. लाल कलरचा पुरा कलर चेंज झालेला आहे. दूध जास्त टाकल्यामुळे खूप शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर ॲड करूया.
साखर टाकल्यानंतर सुद्धा पाणी होईल, पाणी सुटेल. साखर टाकून घेतलेला आहे. त्यात आपण थोडीशी इलायची टाकूया. इलायचीमुळे चव येते खूप छान हलव्याला. आता याला आपण थोडंसं शिजवून घेऊया, सुकं होईपर्यंत. थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये. याला आता आपण थोडंसं मंद आचेवर झाकून ठेवूया आणि 5 ते 10 मिनिटांनी उघडूया. हे बघा, मी झाकून ठेवलेला आहे. तर आता आपण बघूया कसा झालाय हलवा. अशा प्रकारे माझा हलवा तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. कसा वाटला माझा व्हिडिओ गाजरचा हलवा, नक्की कमेंट करून सांगा. माझा गाजरचा हलवा तुम्हाला कसा वाटला? तर अशा प्रकारे मी नवीन छोटे छोटे रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलद्वारे छोटे छोटे व्हिडिओ शेअर करत असते. तर तुम्ही कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. तर पुढच्या रेसिपीला भेटूया आपण. नमस्कार, धन्यवाद.